गंगुबाई काठीयावाडी पिक्चर पाहिलाय का? पाहिला नसला तर आधी व्हिडिओ बघा आणि मग पिक्चर बघा. त्यात एक सीन आहे, गंगुबाई आपल्या घरात आराम करत असते आणि अचानक पोलिसांची रेड पडते. पोलिसांना बघून तिच्या घरात असलेले कस्टमरची पळापळ सुरू होते. पोलीस तिथल्या अनेकांना पकडतात, चौकशी होते वगैरे वगैरे. आता तुम्ही म्हणाल की आज पिक्चरचा विषय कसा काय काढला, तर सांगतो. अशीच एक रेड, असंच एक ऑपरेशन पार पडलं पुण्याच्या बुधवार पेठमध्ये. आता पुण्याची बुधवार पेठ म्हणजे काय विषय हे मी काय वेगळं सांगायला नको, तर मूळ विषयावर येतो. अकरा फेब्रुवारीच्या पहाटे बुधवार पेठमध्ये पोलीस उपायुक्त, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी, साधारणपणे एकशे पन्नासच्या आसपास पोलीस कर्मचारी आणि काही महिला पोलीस आपल्या ताफ्यासह दाखल झाले. एवढे पोलीस रात्री इकडं कशासाठी आले आहेत हेच लोकांना समजत नव्हतं. त्यामुळं दिसेल तिकडं दिसेल त्या ठिकाणी गल्लीबोळात लोक घाबरून पळत होते. बुधवार पेठेत मध्यरात्री पोलीस आले, त्यांनीही चारी बाजूनी नाकाबंदी केली, पन्नास घरांची झडती घेतली, काहींना ताब्यात घेतलं आणि सुरू झाली चौकशी. पण पोलिसांनी हे ऑपरेशन का आणि कसं राबवलं, यातून नेमकं काय समोर आलं, बुधवार पेठेत मध्यरात्री काय घडलं, सगळी स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय bolbhidu. पुणे विद्येचं माहेरघर, शिक्षणाची पंढरी म्हणून पुण्याची ओळख आहे. पण मागच्या काही वर्षात याच पुण्यात गुन्हेगारी, हत्या, कोयता गँग, अंमली पदार्थांची तस्करी, मानवी तस्करी अशा अनेक तक्रारी समोर आल्या आहेत. होत असलेली तक्रारी, वाढत चाललेली गुन्हेगारी, मानवी तस्करी, त्यामुळं मागच्याच आठवड्यात पुण्याच्या बुधवार पेठमध्ये असलेल्या डिस्को इमारतीत पोलिसांनी छापा टाकला. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या छाप्यात दहा बांगलादेशी नागरिकांना अटक करण्यात आली. जेव्हा चौकशी झाली तेव्हा समोर आलं, एक बांगलादेशी अल्पवयीन मुलगी बराच काळ बेकायदेशीरपणे या परिसरात असलेल्या एका वेश्यालयात राहत होती. तिला बळजबरीनं यात ओढलं जात होतं असा सुद्धा तिचा आरोप होता. अनेकदा तिने याची माहिती फरासखाना पोलीस स्टेशनमधल्या एका महिला पोलीस कर्मचाऱ्याला दिली होती. पण माहिती मिळाल्यानंतर त्या महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी याबाबतची माहिती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना दिली नाही. तसंच तरुणीकडून पैसे घेतल्याचा आरोप त्या महिला कर्मचाऱ्यावर झाला. याच संदर्भात कारवाई करताना झोन एकचे डी सी पी ऋषिकेश रावले यांनी कर्तव्यात कसूर केल्याबद्दल संबंधित महिला पोलीस कर्मचाऱ्याचं निलंबन केलं. आता स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार पुण्यासारख्या मध्यवर्ती भागात असलेल्या बुधवार पेठेत काही बांगलादेशी महिला बेकायदेशीरपणे राहणं, अनेक अल्पवयीन मुलींना जबरदस्तीनं वेश्या व्यवसाय करायला भाग पाडणं, अंमली पदार्थांची तस्करी अशा अनेक घटना होत असल्याची माहिती जेव्हा वरिष्ठ अधिकाऱ्यांना समजली तेव्हा अशा घटनांना आळा घालण्यासाठी पुणे पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार पोलिसांनी एक Combing Operation राबवण्याचं ठरवलं आणि पोलीस आपल्या संपूर्ण ताफ्यासह अकरा फेब्रुवारीच्या मध्यरात्री बारा वाजता पोहोचले पुण्याच्या बुधवार पेठेत. दोन पोलीस उपायुक्त, आठ सहाय्यक पोलीस उपायुक्त, बावीस पोलीस इन्स्पेक्टर, स्थानिक गुन्हे शाखेचे वेगवेगळ्या युनिट्समधले पोलीस अधिकारी, महिला पोलीस कर्मचारी अशा एकशे पन्नास पोलिसांचा ताफा मध्यरात्री बाराच्या आसपास पोहोचला बुधवार पेठेत.
एवढ्या संख्येनं पोलीस दाखल झाले आहेत याची बातमी जेव्हा बुधवार पेठेत पसरली तेव्हा तिथं असलेल्या लोकांची एकच पळापळ सुरू झाली. जागा दिसल तिथं, जिकडं मोकळा रस्ता सापडेल तिकडं लोक धावत पळत सुटले. कोणालाच काही समजत नव्हतं. एवढ्या रात्री पोलीस आले ते ठीक आहे, पण एवढे पोलीस इकडे का आले आहेत हा प्रश्न लोकांना पडला होता. सुरुवातीला पोलिसांनी बुधवार पेठेत जाणाऱ्या चारही रस्त्यांवर नाकाबंदी केली, बॅरिगेट्स लावले. ऑपरेशन दरम्यान घडणाऱ्या हालचाली रोखण्यासाठी परिसरात येणाऱ्या आणि बाहेर जाणाऱ्या सर्व रस्त्यांवर पोलिसांचा कडक बंदोबस्त उभारण्यात आला आणि सुरू झालं ऑपरेशन, Combing operation. सुरुवातीला पोलिसांच्या टीम बनवण्यात आल्या, ज्यात काही महिला पोलीस कर्मचाऱ्यांचा समावेश होता. या टीम बुधवार पेठेत असणाऱ्या प्रत्येक अपार्टमेंटमध्ये जात होत्या, तिथं असलेल्या महिलांची माहिती घेत होत्या. शिवाय बुधवार पेठेत असलेल्या क्रांती हॉटेलजवळ सुद्धा पोलिसांचा मोठा बंदोबस्त होता. पोलीस येणाऱ्या जाणाऱ्या सगळ्यांची चौकशी करत होते. या ऑपरेशनमध्ये पोलिसांनी पेठेत असलेल्या पन्नास घरांची झडती घेतली. इथं कोणी बांगलादेशी महिला आहे का आणि असल्या तर त्या बेकायदेशीरपणे राहत आहेत का, शिवाय कोणी अल्पवयीन मुलगी इकडे आहे का, जबरदस्तीने कुणाला वेश्या व्यवसायात ढकललं जातंय का, याची चौकशी सुद्धा या टीम्सनी केली. आता हे सगळं एका बाजूला चालू असताना तिथल्या वेश्यागमनासाठी आलेल्या अनेक तरुण आणि पुरुषांना सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलं, त्यांची अंगझडती घेतली. त्यांच्याकडे काही अंमली पदार्थ आहेत का, शिवाय आणखीन कोणतं नशा करण्याचं साहित्य आहे का याची माहिती घेतली आणि त्यांना पलीकडच्या रस्त्यावर बसवून ठेवण्यात आलं, अगदी सकाळ होईपर्यंत. त्यामुळं अचानक घडलेल्या या घटनेनंतर तिथं आलेल्या लोकांची पळताभुई थोडी झाली. सगळी चौकशी पूर्ण झाल्यानंतर या लोकांना पोलिसांनी सोडून दिलं. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हे Combing operation करण्यामागं काही उद्दिष्ट होती. एक म्हणजे मागच्याच आठवड्यात काही बांगलादेशी लोक या भागात सापडलेले होते. काही लोक बनावट कागदपत्र वापरून काही महिन्यांपासून इथं बेकायदा राहत असल्याची माहिती सुद्धा पोलिसांना मिळाली होती. शिवाय काही दलाल अल्पवयीन मुलींना जबरदस्तीनं किंवा फसवणूक करून वेश्या व्यवसाय ढकलतात, अशा दलालांचा शोध घेण्याचा सुद्धा पोलिसांचा मानस होता. मागच्या काही दिवसापासून या वस्तीमध्ये छुप्या पद्धतीनं अंमली पदार्थांची विक्री होत असल्याची माहिती सुद्धा पोलिसांना मिळाली होती. आता या सगळ्या गोष्टींचा शोध घेण्यासाठी हे Combing operation राबवण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. बांगलादेशातून अनधिकृतरित्या भारतात आलेल्या बांगलादेशी नागरिकांचं जाळं आता देशभरात पसरल्याचं पाहायला मिळतंय. मागच्याच वर्षी जून दोन हजार पंचवीस मध्ये पुण्याच्या बुधवार पेठमधून आठ बांगलादेशी महिलांना फरासखाना पोलिसांनी कारवाई करत अटक केली होती. त्यांनी भारतात अवैधरित्या प्रवेश करून वेश्या व्यवसायात स्वखुशीनं प्रवेश केला होता. या महिलांनी पश्चिम बंगालमधील रहिवासी असल्याचं खोटं भासवून रेड लाईट एरियामध्ये वेश्या व्यवसाय सुरू केला होता, अशी माहिती समोर आली होती. याआधी सुद्धा दोन हजार तेवीस मध्ये पोलिसांनी दहा महिला आणि नऊ पुरुष अशा एकोणीस बांगलादेशी नागरिकांना अटक केली होती.
समोर आलेल्या माहितीनुसार मध्यरात्री बारा वाजता हे ऑपरेशन सुरू झालं, जे पहाटे चार वाजेपर्यंत सुरू होतं. पण अचानक राबवण्यात आलेल्या या कॉम्बिंग ऑपरेशनमुळे बुधवार पेठ परिसरात काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. पहाटेपर्यंत पोलिसांचा मोठा बंदोबस्त पेठेत कायम ठेवण्यात आला होता. सध्या पोलीस या सगळ्या घटनेचा तपास करत आहेत. आता पोलिसांच्या तपासात आणखीन कोणती माहिती समोर येते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आतापर्यंत तरी या ऑपरेशनमध्ये बांगलादेशाशी संबंधित कोणीही पोलिसांच्या हाती लागलं नसल्याची माहिती आहे. बाकी तुम्हाला पोलिसांनी राबवलेल्या या कॉम्बिंग ऑपरेशनबद्दल काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.